जय भीम मित्रांनो, याआधी आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर लिखित जाती प्रथेचे निर्मूलन या पुस्तकाचा पार्ट 1 पाहिला होता. त्या पार्ट 1च्या 4 चॅप्टरपर्यंत आपण पाहिलं होतं. आता इथून पुढे आपण त्याच पुस्तकाचा पार्ट 2 आणि त्या पुढील चॅप्टर पाहणार आहोत. चॅप्टर 5मध्ये बाबासाहेब असे लिहितात, आता शुद्ध वंशाची माणसे कोठेच अस्तित्वात नाहीत व जगातील सर्व भागांमध्ये सर्व वंशाचे मिश्रण झालेली आहे, असे मानव वंशशास्त्रज्ञांचे मत आहे. ही गोष्ट भारतातील लोकांना विशेष करून लागू आहे. श्री DR Bhandarkar यांनी त्यांच्या Foreign Elements in Hindu Population, Hindu लोकांतील परकीय रक्तघटक या शोधनिबंधात असे म्हटले आहे की ज्यामध्ये परकीय वंश नसेल असा भारतात क्वचितच एखादा वर्ग किंवा जात असू शकेल. राजपूत व मराठा यांसारख्या योद्धा वर्गांमध्येच परकीय रक्ताचे संमिश्रण झाले आहे असे नाही, तर सर्व परकीय घटकांपासून आपण मुक्त आहोत या गोड भ्रमात असलेल्या ब्राह्मणांमध्ये देखील ते झाले आहे. पुढे बाबासाहेब लिहितात की जाती पद्धती ही एकाच वंशाच्या लोकांचे सामाजिक विभाजन आहे, कारण पंजाबचा ब्राह्मण हा मद्रासच्या ब्राह्मणाचा वांशिकदृष्ट्या वंशाचा नाही असे स्पष्ट करीतात. माणूस हा इतर प्राण्यांपासून इतका प्रचंड स्वरूपात वेगळा ठरला आहे की त्यामुळे माणसे व प्राणी या दोन विभिन्न जाती आहेत असे विज्ञान मानते, यात शंकाच नाही. परंतु जे शास्त्रज्ञ वंशशुद्धीवर विश्वास ठेवतात ते शास्त्र देखील वेगवेगळे वंश हे माणसांच्या वेगवेगळ्या जाती घडवतात असे खात्रीपूर्वक सांगत नाहीत. जाती ह्या एकाच मनुष्य जातीच्या केवळ विविधता आहेत. अशा प्रकारे बाबासाहेब चॅप्टर 5 मध्ये जातीप्रथा ही वंशाच्या आधारावर निर्माण झालेली आहे या तत्वाला हाणून पाडतात. चॅप्टर 6 मध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हिंदू नावाविषयी व हिंदूविषयी चर्चा करतात. ते लिहितात की जाती व्यवस्थेने एक गोष्ट मात्र केली, तिने हिंदूंना पूर्णपणे विघटित केले व अनैतिक बनविले. हिंदू समाज हा मित आहे ही गोष्ट पहिली व अग्रगण्य गोष्ट असल्याचे मानले पाहिजे. हिंदू हे नावच खुद परकीय नाव आहे. ते मुसलमानांनी एतदेशीयांना त्यांच्यापासून स्वतःला वेगळे दर्शवण्यासाठी दिले होते. मुसलमानांनी आक्रमणाच्या आधी कोणत्याच संस्कृत ग्रंथांमध्ये तसे दिसून येत नाही. हिंदूंना कधी सामूहिक नावाची आवश्यकताच भासली नाही, कारण त्यांनी त्यांचा एक समाज स्थापन केलेला आहे याची त्यांना कल्पनाच नव्हती.
वास्तविक हिंदू समाज अशी गोष्टच अस्तित्वात नाही. तो केवळ जातींचा एक संग्रह आहे. प्रत्येक जातीला तिच्या अस्तित्वाचे भान आहे. ती जिवंत राहते, यातच तिच्या अस्तित्वाचे सार सर्वस्व आहे. जातींनी एखादा संघ देखील तयार केला नाही. हिंदू मुस्लिम दंगा सोडल्यास एका जातीला दुसऱ्या जातीशी संबंधित असल्याची भावना नाही. इतर सर्व प्रसंगी प्रत्येक जात इतर जातींपासून स्वतःला वेगळे करण्याचा व स्वतःला वेगळे दर्शवण्याचा प्रयत्न करते. खरोखर आदर्श हिंदू हा इतरांशी कोणतेही संबंध येऊ न देता आपल्या स्वतःच्या बिळात राहणाऱ्या उंदरासारखा आहे. हिंदू एखादा समाज किंवा एखादे राष्ट्र तयार करू शकत नाहीत असे म्हटले जाते. त्याचे हेच कारण आहे, जाती पद्धती ही सामूहिक कृतींना प्रतिबंध करते आणि सामूहिक कृतींना प्रतिबंध केला गेल्यामुळे तिने हिंदूंना एकात्मिक जीवन व स्वजनांविषयीची जाणीव असलेला एक समाज होण्यास प्रतिबंध केला. चॅप्टर 7 मध्ये बाबासाहेब लिहितात, हिंदू केवळ जातींचे समूह नाहीत तर ते स्वतःपुरते व स्वतःच्या स्वार्थी ध्येयापुरते जगणारे अनेक युद्धखोर गट आहेत. पुढे चॅप्टर 8 मध्ये बाबासाहेब आदिवासी जमातींबद्दल त्यांच्या सद्यस्थितीबद्दल लिहितात. ते हिंदूंना उद्देशून लिहितात की हजारो वर्षांची जुनी संस्कृती असल्याची बढाई मारणाऱ्या देशामध्ये हे आदिवासी त्यांच्या प्राचीन असंस्कृत स्थितीतच राहिले आहेत. ते केवळ सुसंस्कृत नाहीत एवढेच नाही, तर त्यांच्यापैकी काही जण ज्यामुळे त्यांची वर्गवारी गुन्हेगार म्हणून होते असे उद्योगधंदे करीत आहेत. संस्कृतीच्या मध्यभागी जगणारे 13 लाख लोक अद्यापही रानटी अवस्थेत आहेत आणि पारंपरिक गुन्हेगारीचे जीवन कंटत आहेत, परंतु हिंदूंना त्याची कधीच लाज वाटली नाही. चॅप्टर 9 मध्ये बाबासाहेब हिंदूतील काही टीकांना उत्तर देताना लिहितात की रानटी लोकांना सुसंस्कृत करणे मानवहिताच्या कार्यासाठी हिंदूंनी कोणतेही प्रयत्न केले नाहीत. उलट उच्च जातीय हिंदूंनी हिंदू धर्माचा परिघात असलेल्या खालच्या जातींना उच्च जातींच्या सांस्कृतिक पातळीपर्यंत वर येण्यास हेतू परस्पर अडथळा केला. पुढे बाबासाहेब सांगतात की मुसलमानांनी तलवारीच्या जोरावर हिंदूचे इस्लामात धर्मपरिवर्तन केले, पण मला सांगायला मुळीच संकोच वाटत नाही की जर मुसलमान क्रूर मनोवृत्तीचे असतील तर हिंदू हे नीच मनोवृत्तीचे आहेत आणि नीच मनोवृत्ती ही क्रूरतेपेक्षा अत्यंत वाईट गोष्ट आहे, असे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या ठिकाणी लिहितात.